हा दशेरी आंबा आहे. दशेरी आंबा हा लखनौ कृषी विद्यापीठाची व्हरायटी आहे. हा आंबा खाण्यासाठी खूप गोड असतो. याला वरतून कलर हिरव्या कलरचाच राहतो, परंतु खाण्यासाठी खूप गोड असतो. आपण पाहू शकता हे 2 वर्षाचं झाड आहे. 2 वर्षाच्या झाडाला किती आंबे लागलेले आहेत. हा पाहू शकतो तोतापुरी आंबा. तोतापुरी आंबा म्हणजे आपल्याकडे गाडीवरती वगैरे कलरफुल आंबा जो विकत मिळतो तो हा तोतापुरी आंबा. तर याची साईज पहा किती मोठी झालेली आहे. अजूनही आंब्याला बाटा बांधलेला नाही, अजूनही याची साईज मोठी होणार आहे. आणि हे 3 वर्षाचं झाड आहे. याला फळे पहा किती लागलेली आहेत, वरती सुद्धा आहेत. आंबा लहान मुलांना कापून खाण्यासाठी खूप आवडतो. तोतापुरी म्हणजे त्याची नाक हे पोपटासारखं असते, त्याच्यामुळे ते तोतापुरी हे नाव आहे त्या आंब्या. हा देवगड हापूस. या आंब्याचे आता बाकीचे आंबे तोडलेले आहेत. आंब्याला या 2 आंबे आहेत. हे 3 वर्षाचं झाड आहे. आंब्याची साईज पहा कशी झालेली आहे. अप्रतिम चवी असणारा हा आंबा, आंब्यांचा राजा म्हटलं जातं या आंब्याला. आणि हापूस आंब्याचं झाड ओळखायचं म्हटलं तर त्याच्या पानावरती आपण पहा याची पाने कशी आहेत आणि त्याचबरोबर इथं केशरची पाने कशी आहेत. पानावरून हापूस आंबा लगेच ओळखला जातो. हा आपण पाहू शकता जपानचा पर्पल आंबा. याचा कलर एकदम पर्पल कलरचा आहे, म्हणजे जांभळ्या कलरचा. हा आंबा खाण्यासाठी खूप स्वादिष्ट असतो आणि याला मार्केटमध्ये, इंटरनॅशनल मार्केटमध्ये खूप मोठी मागणी आहे. आपल्या इकडं लावलेलं हे 2 वर्षाचंच झाड आहे. हा पाहू शकता आपण साई हायटेक नर्सरीमधील banana mango, Thai banana mango. याचा आकार केळीसारखा लांब असतो. आपण पाहू शकताय फोटोमध्ये, व्हिडिओमध्ये.
झाड तर छोटंच आहे.
हे झाड 2 वर्षाचं झाड आहे आता, फक्त 2 वर्षाचं आहे, छोटंच झाड आहे. आणि या जवळजवळ या आंब्याची साईज 1-1.5 किलोच्या पुढे होते, परंतु आता झाड छोटं असल्यामुळं पाहूया शेवटपर्यंत आता किती होते ते. त्याचप्रमाणे इथं आपण पाहू शकता दुसरा सीडलेस सिंधू आंबा, जो मी तुम्हाला आता नर्सरीमध्ये दाखवला होता, ज्याच्यामध्ये कोई कमी प्रमाणात कोई असते, एकदम सीडलेस प्रकारामध्ये मोडतो हा आंबा. त्याच्यानंतर इथं साईडला पाहू शकता एक आंबा, हा आपला ऑल टाइम मधला आंबा आहे हा. याच्यामध्ये खाली आंबे लागलेले आहेत झाडाला आणि आंब्यांच्याच बरोबर तुम्ही पाहू शकता या आंब्याला मोहरही आलेला आहे पुन्हा. अशा एकूण आपण या परिसरामध्ये आंब्याच्या एक 15 ते 20 व्हरायटी लावलेल्या आहेत टोटल.
त्याचप्रमाणे साईडला आपण पाहू शकता इथं प्रत्येक प्रकारच्या झाडांचं आपण एक एक दोन दोन झाडं लावलेली आहेत. ज्यामध्ये आता हेही पाहू शकता इथं किती मोठा घर आहे आंब्याचा हा, म्हणजे द्राक्षाच्या घडासारखाच. त्यालाही मोठा आंबा आहे. पुन्हा हा पाहू शकता एक छोटा आंबा लागला आहे. तसेच समोर एक आंब्याचं झाड आहे आम्रपाली म्हणून, त्यालाही आता पाहू शकता की आत्ता मोहर निघलेला आहे पुन्हा. आणि आम्रपाली आंब्याचे एक वैशिष्ट्य म्हणजे याला वाढ खूप आहे. तुम्ही पाहू शकता बाकी सर्व आंबे आणि हा आंबा एकाच वेळी लावलेला आहे, तरी हा आंबा केवढा मोठा झालेला आहे आणि बाकीचे आंबे छोटे आहेत. त्याचप्रमाणे हा जो आंबा आहे हा मियाजाकी आंबा म्हणून जो जपानचा खूप प्रसिद्ध आंबा आहे, लाल कलरचा आंबा येतो, अगदी तो म्हटलं जातं काय 2 लाख रुपये 1 लाख रुपये डझननी विकला जातो, तो हा आंबा आहे. यालाही आंबे लागले होते, परंतु ते आता कसं जरा थोडा हात लावल्यामुळं वगैरे गळून गेले ते परिपक्व होण्याच्या अगोदर.
म्हणजे इथं शेतकरी आले तरी डायरेक्ट पाहूनही ते घेऊ शकतात.
हो, प्रत्येक झाड पाहायचं नंतरच घ्यायचं.